हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. So hey guys, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मजेत असणार आहे. मी पण मस्त मजा आहे. आणि आज मी एका लग्नाला आली आहे, तर माझ्या फ्रेंडचं लग्न आहे आणि बऱ्याच दिवसानंतर, ॲक्च्युअलमध्ये माझ्या लग्नानंतर मी पहिल्यांदा एका फ्रेंडचं, माझ्या एखाद्या मैत्रिणीचं लग्न अटेंड करते. बाकी बऱ्याच जणीचे मी लग्न अटेंड करू नाही शकले, येऊ नाही शकले. पण ह्यावेळेस इत्तफाक असा झाला की समजा मी येणार होते थोडंसं लेट, पण आधीच आले, कारण की पप्पाची तब्येत ठीक नव्हती. पण थोडे दिवस आणखी थांबले मी, लग्न अटेंड करायचं होतं मला. आणि लग्नाच्या नंतर दुसऱ्या दिवशी मी आता जाणार. समजा म्हणजे आज माझा आहे ना maher cha shevtcha diwas. तर ही माझी फ्रेंड आहे, तिच्या सासूबाई, आणि ही आणखी एक फ्रेंड आहे, तिच्या प बाजूला तिच्या सासूबाई. आणि तिची क्यूटशी मुलगी ना झोपलेली होती, खूपच क्यूट होती. जेव्हा जागे झाले ना तेव्हा मी काही व्हिडिओ शूट वगैरे घेतला नाही, जमलं नाही. तर आता लग्नाला होणार आहे सुरुवात, एंट्री वगैरे त्याची वेळ झालेली आणि नवरीबाई थोड्याशा बिझीच होत्या. नंतर आम्ही आणखी फोटोशूट वगैरे केला. आमचा आल्यापासूनच बऱ्याचशा अशा म्हणजे रील्स वगैरे काढत होतो आम्ही, जसं तुम्ही मला बघितलं तसं रील्स वगैरे. एवढी मस्ती, फोटोज, रील्स वगैरे झाल्या ना की वेळ कसा गेला निघून म्हणजे कळलंसुद्धा नाही. आणि जेव्हा पण आम्ही सगळे भेटतो वेळ आम्हाला पुरतच नाही ॲक्च्युअलमध्ये, एवढा फास्टमध्ये निघून जातो. आम्ही आलो होतो लवकर, नेहमीप्रमाणे वेळ लगेच निघून गेला आणि आमचा जायचा पण टाईम झाला. आणि सध्या मी ज्या फ्रेंडसोबत उभा आहे ना आरती, तर ती त्या दिवशी पण म्हणजे प्रोझोनला जेव्हा आम्ही भेटलो सगळे, तिला त्या दिवशी यायला जमलं नाही, कारण की ड्युटी असल्यामुळे. ड्युटी घरचं म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज कराव्या लागतात लग्नानंतर, तर आहेच म्हणा. आजचा दिवस तर संपला आणि लगेच घरी गेल्यानंतर जाण्याची तयारी केली, पॅकिंग केली.
The next day.
ह्या वेळेस आहे ना बिलकुल पण जाण्याची, घरी जाण्याची इच्छा नव्हती पप्पाला सोडून. पप्पाचा म्हणजे चेहरा असं उतरलेलाच होता. तसं म्हटले नाही पप्पा की थांब वगैरे, कारण की आठ दिवस तर होऊन गेले होते मला येऊन. तर मग पप्पा म्हणले ठीक आहे जा. पण इच्छा म्हणजे ते असतं ना की हसता खेळताना जेव्हा पाठवते ना पप्पा, तर तेव्हा आणखी छान वाटतं. पण ते पप्पाची तब्येत ठीक नाही, पप्पा जबरदस्ती तरी काय हसणार आहे. आलोय आम्ही आता बस स्टँडला. तर इथं माझा लहान भाऊ आकाश मला सोडवायला आलेला होता. आणि चला मग आजचा ब्लॉग पण इथेच एंड करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया आपण छानशा एका ब्लॉगमध्ये. बाय.